आलं झालं. हे बघा दोस्तांनो, काम चालू आहे इथं. त्या लिफ्टला ग्रीस लावणं दाखवतो बघा. हे बघा, लिफ्टला ग्रीस लावणं चालू आहे. तर ग्रीस संपलेलं आहे त्या दोन्ही बाटल्यातलं. पावसाचं वातावरण झालेलं आहे. पुणे सिटीत पाऊस पडणार आहे आता. हे आपले वाघमारे इथं. हां, हे गिरीस लावायले आणि एक मग दाजी आहे इथं, पण दाजी खाली इथं कुठंतरी. नंबर एक व्ह्यू आहे. हे 25व्या मजल्यावरचा व्ह्यू आहे. ऑपरेटर पण आले आता इथं.
बरं का? ते गिरीस येते.
ते आता बकेटी जाऊन आपल्याला गिरीस आणायचं. गिरीस गिरीस संपलेलं आहे. हे बघा.
त्याच्या बकेटीतले काढायचं ना आपल्या बकेटीत लावायचं. त्याच्या बकेटीतले काढायचं ना आपल्या बकेटीत टाकायचं.
आपण आलो 31व्या मजल्यावर दोस्तांनो. हे बघा, 31व्या मजल्याचं काम चालू आहे. वरती स्लॅब पडायचा राहिला. मस्त साईडचं काम, गेटचं काम सगळं झालं. बिल्डिंग कमसे कम 35 मजले होणार आहे. 35व्या मजले लोक जाणार आहे आपली बिल्डिंग. आपली नाही म्हणजे आपण इथं कामाला आलो. हे बघा, स्लॅबवरून खुलाच आहे. स्लॅब पडला की परत वरी काम चालू होते. काय विषयच करायचं काम नाही हो. कामाची काही कमतरता नाही आपल्याला. फक्त हजेरी कमी आहे. हजेरी 500च रुपये आहे. हजेरी काय 500 म्हणलं तर गावाकडं पण भेटते एवढी. पण चला, गावाकडे एक ठोक पैसा येत नाही, इथे एक ठोक पैसा येते. महिन्याच्या महिन्याला पैसा भेटते, सगळंच भेटते. महिन्याचा पैसा दिसतो एकदा, म्हणून इकडं काम करणं आहे आपल्याला. नाही तर हजेरीला काय तर नाही. हजेरी काय गावाकडेच भेटते 500, ते पण मिस्त्रीच्या हाताखाली. हे असे होल मारलेले आहेत, त्याच्यात आपला पायसुद्धा जाऊ शकतो. हे बघा, 31वर मस्त आपण ग्रीस ढूंढायलो. गिरीस गिरीस भेटते का नाही काय माहीत आपल्याला. गिरीस भेटल्यावर जायचं आपल्याला मग 25, 25वर आपली लिफ्ट उभी आहे. लिफ्टात बसायचं, मग डबल जायचं आपलं. हे पाहिलो बघ, लिफ्टमध्ये बसलो. आता जायचं खालती. 10पासून खाली ग्रीस मारायचं राहिलं. चला, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बाय बाय, भेटू नंतर.